रामराम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 17 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला? बाजार समिती खेड चाकण आवक 3500 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर वणी आवक 287 क्विंटल, कमीत कमी 900, सरसंद्र 1130, जास्तीत जास्त 1350 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 330 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे मोशी तर मित्रांनो बाजार समिती पुणे मांजरी आवक 63 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1300, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 5751 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.